नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत GMC भरती मुंबई याचे हॉल तिकीट आले आहे. ते हॉल तिकीट डाउनलोड कसे करायचे आहे ते आज मी पाहणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघू शकता, ही आपल्याला इंटरफेस दिसण्यासाठी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. त्या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर डायरेक्ट बघू शकता ह्या वेबसाईटवर आपल्याला नेण्यात येत आहे. ह्या वेबसाईटवर आल्यानंतर बघू शकता GMC भरतीची वेबसाईट आहे मुंबईची. ह्या वेबसाईट आल्यानंतर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. बघू शकता ऑलरेडी रजिस्टर या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर लॉगिन व्हायचं आहे. लॉगिन आपल्या ईमेलवर असणार मित्रांनो. ते त्या ठिकाणी आपल्याला बघू शकता इथं रजिस्टर नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड आपल्याला क्लिक करायचा आहे. जर आपल्याला पासवर्ड आणि रजिस्टर नंबर माहिती नसेल तर आपल्या ईमेलवर जाऊन सर्च GMC Mumbai भरती सर्च करून या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर बघू शकता खाली आल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर ही बघू शकता आहे तसंच खाली लिहायचं आहे. केल्यानंतर आपल्याला लॉगिनवर क्लिक करायचं आहे. चला तर मित्रांनो, लॉगिनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता, लॉगिन केल्यानंतर बघू शकता आपल्याला असा इंटरफेस दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं क्लोजवर क्लिक करायचं आहे. क्लोजवर क्लिक केल्यानंतर बघू शकता आपण फॉर्म भरलेला डायरेक्ट आपला फॉर्म आला आहे. त्यानंतर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर पोस्ट या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर त्यानंतर बघू शकता असा इंटरफेस दिसणार आहे. जर आपल्या कोणी कुठला फॉर्म भरला असेल तर आपल्याला इथं नाव दाखवेल मित्रांनो. इथं बघू शकता डार्क रूम अटेंडंट हे ह्या पोस्टला मी फॉर्म भरला होता हे दाखवत आहे. या ठिकाणी आपलं बघू शकता डोळ्याचं चिन्ह आहे. या डोळ्याच्या चिन्हावर आपण क्लिक केल्यानंतर बघू शकता नवीन इंटरफेस कसा दिसणार आहे. या ठिकाणी बघू शकता क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसणार आहे. डायरेक्ट आपला फॉर्म दिसणार आहे मित्रांनो. बघू शकता फॉर्म दिसल्यानंतर बघू शकता या ठिकाणी आपण इथं बघू शकता पेमेंट स्लिप दिसणार आहे. त्यानंतर जवळ बघू शकता ॲडमिट कार्ड. ॲडमिट कार्ड आपल्याला डाउनलोड करण्यासाठी यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड होणार आहे. बघू शकता यावर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसणार आहे. बघू शकता इथं बघू शकता आपली डेट ही दिली आहे, एक्झाम केव्हा असणार आहे ते दिले आहे, एक्झाम सेंटर कुठं आहे ते पण माहिती दिली आहे ह्या तिथं. त्यानंतर इथं बघू शकता इथं ॲडमिट कार्ड या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. बघू शकता यावर आपण क्लिक केल्यानंतर आपलं हॉल तिकीट डाउनलोड होणार आहे. आपलं ते हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.